सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा ते आसगाव या मार्गावर नुकत्याच झालेल्या खड्डे भरण्याच्या कामात निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करण्यात आलाय. त्यामुळे या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. डांबराचं प्रमाण अत्यंत कमी असल्यानं रस्त्यावर वापरलेली खडी पुन्हा बाहेर पडू लागली असून हा मार्ग धोकादायक बनलाय. गेल्या काही दिवसांपासून गगनबावडा कळे रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहतुकीला मोठा अडथळा येत होता. अनेक अपघातही झाले होते. त्यामुळे नागरिकांनी वारंवार मागणी केल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागानं या मार्गावरील खड्डे भरण्याचं काम हाती घेतलंय. या कामादरम्यान डांबर आणि खडी यांच्या मिश्रणाचं प्रमाण नियमानुसार ठेवलेलं नाही. शिवाय डांबराचा वापर अत्यंत कमी प्रमाणात करण्यात आलाय. त्यामुळे खडी रस्त्याला व्यवस्थित चिकटून न राहता लगेच उखडली जातीये. खड्डे भरण्याचं काम पूर्ण होऊन काही दिवस झाले नाही तोच खडी पुन्हा रस्त्यावर पसरली आहे. या खडीमुळे दुचाकी आणि इतर वाहनं घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. तसंच निकृष्ट कामामुळे शासनाच्या लाखो रुपयांचा अपव्यय होत असून या कामाची तातडीनं चौकशी करावी आणि संबंधित कंत्राटदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. संबंधित विभागानं या रस्त्याच्या कामाची गुणवत्ता तपासावी आणि डांबराचा पुरेसा वापर करून हे काम पुन्हा करावं अशी जनतेची मागणी आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.